नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे हरिओम डिजिटल व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत रामेश्वरम धाम. रामेश्वरम धाम आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर आपण ह्या ज्या पुलावरून आता जात आहे, हा पूल आहे पंबन ब्रिज, पंबन नावाचा पूल आहे. तो 1964 मध्ये जे समुद्रामध्ये सुनामी आली होती त्यावेळेस हा पूल पूर्ण वाहून गेला होता आणि त्यामुळे आता या पुलाचे काम चालू आहे. या अगोदर या पुलावरून एक रेल्वे मार्ग होता जो धनुष्यकोडी या गावाकडे जाणारा होता, ज्या गावाला आपल्या देशातलं शेवटचं गाव म्हणून ओळखले जाते. आता आपण जाणार आहोत रामेश्वरम. जे दिसते मित्रांनो, हे आहे रामेश्वरम मंदिर. रामेश्वरम मंदिरात आपण आतमध्ये जाऊ. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तरी पण आम्ही रात्रीच्या वेळेस मोबाईल सोबत नेला होता. मुख्य जे मंदिर आहे जिथे दर्शन आपण घ्यायला जायचं आहे तिथं मोबाईल नाही नेऊ शकत. हा मंदिराचा असा भव्य असा परिसर आहे. हा परिसर आपण आल्यानंतर आम्ही मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथं थोडं फिरण्यासाठी गेलो. सुंदर असे तिथं दुकान वगैरे आहे. बऱ्याचशा वस्तू इथं विक्रीसाठी आहे, ज्या की समुद्रामधून निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याचशा वस्तू अशा आहेत मित्रांनो की त्या समुद्रापासून निर्मित आहेत, जसं की शंख, शिंपले. आणि या भागामध्ये या इकडच्या जे लोक आहेत त्यांचे व्यवसाय म्हणजे समुद्रापासून जे शंख, शिंपले यापासून वस्तू तयार करून विकणे हा एक इथला मुख्य व्यवसाय आहे. शंखापासून बनवलेल्या ह्या ज्या माळा आहे त्या पहा किती सुंदर आहे.
मंदिराचा पश्चिम भाग आहे, मागच्या बाजूचा जो भाग आहे तो रात्रीच्या वेळेसचं दृश्य आहे.
भावाला आणायला लावून काही असे सेम 3 ते 4 गेटा अंतर गेलं म्हणजे आपण कोणत्या गेटमधून निघतो काहीच समजत नाही. कंगवे पाहिजे का? अरे बालुशा सडल्या रे आमच्या. हे पाहिजे खतरनाक वाजते रे. भाऊ माहिती आहे का, एवढा मस्त माणूस आहे, एवढा मस्त की म्हणजे तो फेमस आहे तो. डबा 100 रुपये मला अजून आठवते.
मित्रांनो, बरंच फिरल्यानंतर आता आम्ही
कोणती साईड आहे?
जेवण करण्याकरता हे जे पंजाबी ढाबा आणि बरेचसे असे इथं म्हणजे आपल्याकडचं सुद्धा जेवण मिळते, महाराष्ट्रीयन जेवणसुद्धा मिळते.
मंदिर की वेस्ट साइड आहे ना, वेस्ट पश्चिम साईड.
इथं आम्ही आता जेवण केले, रात्री इथं जेवण करायला गेलो
चला आपण या हॉटेलमध्ये जाऊ आता, जो पंजाबी ढाबामध्ये जाऊ.
आणि जेवण केल्यानंतर आम्ही आमच्या जिथं आम्ही रूम केलेली होती तिथं रात्री मुक्कामी जाणार आहे. आणि यानंतरचा जो पुढचा व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये खूप असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आम्ही जाणार आहे धनुष्यकोडी या गावात. तर धनुष्यकोडी या गावाचे मी तुम्हाला अगोदरच थोडं हे सांगून देतो. धनुष्यकोडी हे गाव मित्रांनो 1964मध्ये सुनामी समुद्राला खूप मोठे वादळ आले होते, त्यामध्ये हे संपूर्ण गाव एकाच वेळेस नष्ट झाले होते, म्हणून त्या गावाला भूताचे गाव म्हणून ओळखले जाते. तर या भूताचे गाव म्हणून हा जो व्हिडिओ येणार आहे हा पाहायला पुन्हा पुढचा विसरू नका.
हे जे दिसते आता हे आहे दुसऱ्या दिवशीचं दृश्य, जे की रामेश्वरम येथील आहे. इथं सकाळी आम्ही समुद्रावर आंघोळी केल्या. खूप गर्दी आपल्याला दिसतच आहे. खूप भाविक येथे समुद्राची आंघोळ करून दर्शनाला जात असतात. आम्ही सुद्धा आंघोळी वगैरे करून समुद्राचं दर्शन घेतलं. तर मित्रांनो, या पुढचा जो येणारा व्हिडिओ आहे तो पाहायला नक्की विसरू नका. त्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या चॅनलची लिंक इतरांनासुद्धा पाठवा.